सगळ्यांना नमस्कार. आज मी तुम्हाला काही विचार करायला लावणार आहे. तुम्हाला वाटतं का आयुष्य जिंकायचं आहे, यश हवंय, शांतता हवी आहे, तर आधी जिंकावं लागतं आपलं मन. हो हो, मन हेच सगळ्याचं मूळ आहे. मन नकारात्मक विचारांनी भरलेलं असतं, तर तुम्ही कितीही हुशार असाल, तुमच्या पायात ओझं येणारच. पण मन जर सकारात्मक असेल तर तुम्ही डोंगरही हलवू शकता. मन म्हणतं हे शक्य नाही. तुम्ही त्याला शांतपणे सांगा, थांब, एकदा प्रयत्न तर करून बघ. मन म्हणतं लोक काय म्हणतील? तुम्ही त्याला विचारा, माझं सुख लोकांच्या भीतीपेक्षा महत्वाचं नाहीये. मित्रांनो, खरं सांगा, आपण सगळे लहानपणापासून ऐकत आलोय, हे करू नकोस, तसं बोलू नकोस, असं राहू नकोस. पण कोणीच सांगितलं नाही, तू तुझ्या मनाशी बोल, त्याला समजाव आणि त्याच्यावर विश्वास ठेव. आजचा झकास विचार हाच आहे. तुमचं मन, तुमचं हृदय तुमच्या स्वप्नांशी पूर्णपणे जोडलेलं असतं, पण त्याला शांतता लागते, प्रेम लागतो आणि दररोजचा संवाद सुद्धा. एक दिवस ठरवा फक्त स्वतःसाठी. त्या दिवशी मोबाईल बंद करा, स्वतःसाठी थोडा वेळ घालवा. विचार करा, मी कुठे चाललोय? माझं मन मला पाठिंबा देतंय का की अडथळा बनतंय? शेवटी एवढंच सांगते, मनाशी मैत्री करा, त्याला समजून घ्या आणि मग बघा यश कसं तुमच्या पायाशी झुकतंय. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामी श्रद्धा पण. दुसरे काय म्हणतात त्यापेक्षा तू स्वतःला काय समजतोस ते महत्वाचं. स्वतःची ओळख बनवा स्वामींच्या आशीर्वादाने. श्री स्वामी समर्थ. तुमचं मत नक्की लिहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.